श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम दहा डिसेंबर राम ठेवीत त्यात समाधान राखावे प्रपंच राहून समाधान हेच मोठे ज्ञानाचे ज्ञान भगवंताचा हात जेथे समाधान सुख राहते तेथे राम ठेवीत त्यात समाधान राखावे हाच सुखी होण्याचा मार्ग जा रामापाई अनन्य झाला समाधान ज्याचे अंतकरणात समाधान तेथे ते भगवंताच्या प्रेमाची उत्पत्ती जात आपले असमाधान होण्याचे कारण रामाहून दुसऱ्याचे झालो आपण उपाधी रामास पहावे चित्त न गुंतवावे चित्त गुंतता मध्यस्थळी परमात्म्याची प्राप्ती दुरावली भगवंताचे स्मरण तसेच भगवंताचे आगमन शिवाय घडत नाही जा व्यापी हा ठेवून विश्वास समाधान राखावे खास दाता एक रघुनंदन हा भाव ठेवावा मनात त्यास दैन्य पट नाही येईल जगात धर्माचे रक्षण ठेवता परमात्म्याचे स्मरण राम आपल्या दासावरी नित्य कृपा करी राम परमात्मा कृपा करतो सर्व चुकीची क्षमा करतो पुन्हा वाईट न वागावे याबद्दल जबाबदारीने वर्तावे अंती घेता माझे स्मरण मी उद्धरित त्या सापड हे खुद्द भगवंताचे वचन तेथे नसावे शंकेचे कारण रघुनाथा वाचून सुखी झाला असा नाही कोणी पाहिला ना ऐकला मी पणाचा सोडावा अभिमान तोच एक भगवंताचा झाला जाण जान। राजाची झाडी भेट खालच्याची नाही महत्त्व तेथे तैसे जगत प्रभूस करावे आपले आज वर रामाने सांभाळ केला तो आज नाही निजलेला पण त्याची जागृती असे आमचे हाती काळावर ज्याची सत्ता त्याचे चरणी ठेवावा माथा मग धोका नाही ही मानवी सत्यता राम ज्याच्या हृदी करी तेथे वृद्धी सुद्धी पडल्या ओस करावे निस्वार्थ बुद्धीने राम खुश होईल त्याने त्याला नाही दुसरा उपाय तेथे मागावे भगवंताचे सहाय्य परमात्मा ज्याचा सहाय्यकारी त्यास धोका नाही तिळवरी देह आहे परतंत्र मन राखावे भगवंताशी स्वतंत्र विषय विरहित मारावी हा तुमचे समोर माझा दाशरथी राम रामाने करावे सर्वांचे कल्याण दृष्टास सुबुद्धी देहून जा दीन दयाळू परमात्मा राम खास न ठाव द्यावा विकल्पास त्याच्याशी वागावे सत्य कृपा करील भगवंत अखंड करा नाम स्मरण जेने कृपा करील रघुनंदन जय जय रघुवीर समर्थ बोध वाक्य भगवंताने काय दिले ते पहावे त्यात समाधान राखावे